संयुक्त कृती समितीचा, अधिकारी कर्मचारी संयुक्त कृती समितीचा. अरे आवाज दो! अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. हर जोर जुलुम के टक्कर में, हर जोर जुलुम के टक्कर में. अरे आवाज दो! अन्यायकारक फ्रँचायझीकरण रद्द करा. अधिकारी, कामगार, कर्मचारी यांच्यावर होत असलेला अन्याय दूर करा. अधिकारी कर्मचारी यांच्यावर होत असलेल्या कामाचा अन्याय दूर करा. कामगार अधिकारी आंदोलन होत असलेला अन्याय दूर करा. अरे आवाज दो!
त्या संपाचा दुसरा दिवस आहे. अशातच सरकारनं तुमचं आंदोलन बेकायदेशीर ठरवलेलं आहे. मेस्मा कायदा लागू केला आहे. तात्काळ कामावर रुजू होण्याचे आदेश तुम्हाला देण्यात आले आहे. काय तुमची भूमिका आहे आणि काय मागणी आहे?
आम्ही कृती समितीनं हा संप म्हणजे हे शेवटचं हत्यार असते. आम्ही वेळोवेळी प्रशासनाला आमच्या मागण्या मांडलेल्या आहे. जसे 329 उपकेंद्र जे हे खाजगीकरणामध्ये ते देत आहे चालवायला, त्यास आमचा विरोध होता. आमची पेन्शन योजना जी आहे ती लागू करावी ही सुद्धा आमची मागणी होती. त्याचप्रमाणे ट्रान्समिशनचे जे आहे 200 कोटीच्या वरचे जे प्रकल्प आहे ते खाजगी कंपनीला चालवायला हे देत आहे. जलविद्युत प्रकल्प जे आहे त्यांचा 99 वर्षाचा करार संपलेला आहे आणि ते परत करार रिन्यू न करता खाजगी कंपनीला ते देत आहे. आणि 2021चा जो GR होता, जो मागासवर्गीयांना प्रमोशन पासून डावलण्याचा शासनाचा जो GR होता, तो GR 8 जानेवारी 2022ला माननीय कोर्टानं यांना आदेश दिलेले आहे की तुमच्या बेसिसवर तुम्ही निर्णय घेऊन मागासवर्गीयांचं हे जे प्रमोशन तुम्ही थांबवलेलं आहे ते सुरू करण्यात यावं, परंतु ते सुद्धा प्रशासनानं केलेलं नाही. त्यामुळे आमचे बरेचसे लोक, जवळपास 30-35% लोक आज प्रमोशन पासून वंचित आहे. ती सुद्धा आमची मागणी आहे. त्यामुळे आम्ही ह्या 72 तासाचा आमची जी कृती समिती आहे 7 संघटनांची, हा 72 तासाचा संप आम्ही ठरवलेला होता. आणि काल प्रशासनानं आमच्यावर मेस्मा अंतर्गत मुंबईच्या लेबर कोर्टमध्ये हे दाखल केलेलं आहे प्रपत्र. परंतु आमचं म्हणणं असं आहे की मेस्मा तेव्हाच लागू होतो जेव्हा अत्यावश्यक सेवा तुम्ही बाधित करता. परंतु आमच्या लोकांनी किंवा आम्ही कोल्हापूरची आणि इतर भागातली जी पूर परिस्थिती आहे त्याचा विचार करून अत्यावश्यक सेवा बाधित होऊ नये म्हणून आम्ही प्रयत्न केले आणि ग्राहकांना कसं अखंडित वीज पुरवठा सुरू राहील याकरिता आम्ही त्याची काळजी घेतलेली आहे. त्यामुळे मेस्मा आमच्यावर लागू होत नाही आणि संविधानामध्ये कलम 19(1)(ब) जे आहे या अंतर्गत तुम्ही शांततेच्या मार्गानं संप करू शकता. त्यामुळे आम्ही कोणताही गुन्हा केलेला नाही आहे. या प्रशासनाविरुद्ध जे खाजगीकरण आहे आणि जे काही रिस्ट्रक्चरिंग या एकतर्फी लागू केलेलं आहे, आमच्या या रिस्ट्रक्चरिंगला विरोध नाही आहे. परंतु आमचं म्हणणं असं आहे का ज्या 30-35 हजार ज्या आमच्या व्हॅकन्सी आहे त्या पूर्वी भरा. त्यामुळे आमचे जे कामाचे तास आहे शिफ्ट वाईज आम्ही लोकांच्या ड्युट्या लावू शकू आणि कामाचे तास प्रत्येकाचे निश्चित होईल. त्यामुळे एकतर्फी या रिस्ट्रक्चरिंगला आमचा विरोध आहे आणि या सर्व मागण्यासाठी आम्ही अजूनही ठाम आहे. मेस्मा जरी लावला आणि आम्हाला तुरुंगात जरी टाकला आणि आम्हाला फाशी जरी दिली तरी आम्ही आमच्या उद्देशापासून आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत दूर जाणार नाही. आणि 72 तासाचा संप समोर पुढे पण वाढू शकतो. प्रशासनानं आमची वेळीच दखल घ्यावी अशी आमची प्रशासनाला विनंती आहे.